नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. जर मित्रांनो तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल, पोझिशनल ट्रेडिंग करत असाल तर आजचा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन स्टॉकबद्दल या ठिकाणी माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये सध्या ब्रोकिंग हाऊसेस जे आहेत ते खूपच जास्त या ठिकाणी बुलिश आहेत. तर चला मित्रांनो, जास्त वेळ कशाला दौडायचा, डायरेक्टली आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो पहिल्या आपण ज्या स्टॉकबद्दल मित्रांनो ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत त्याचं नाव आहे Mankind pharma limited. ही जी कंपनी आहे ती फार्मा सेक्टरची दिग्गज कंपनी मानली जाते. 2235 रुपये सध्याचं क्लोजिंग प्राईस आहे आणि लाँग टर्ममध्ये जर तुम्ही बघितलात IPO आल्यापासून अद्यापपर्यंत 2023पासून 60%चे रिटर्न्स यांनी आत्तापर्यंत दिलेले आहेत आपल्या इन्व्हेस्टर्सना. तर मित्रांनो आता आपण चर्चा करूया ह्याच्या फंडामेंटल्सबद्दल. जर आपण ह्याच्या फंडामेंटल्सबद्दल चर्चा केली तर फंडामेंटल्ससुद्धा ह्याचे खूप चांगले आहेत असं मला ह्या ठिकाणी दिसत आहे. 49चा PE आहे, म्हणजे स्टॉक थोडासा महाग आहे, हरकत नाही तरीसुद्धा, कारण स्विंगसाठी जर आपण हा स्टॉक खरेदी करतोय तर महाग असला तरीही चालेल, काही फरक एवढा पडणार नाही आहे. कंपनीचे फंडामेंटल स्ट्रॉंग असायला पाहिजेत, फक्त एवढंच काय ते आहे. सो ह्या ठिकाणी मित्रांनो जर आपण PNLचा विचार केला, सो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नेट प्रॉफिट जे आहेत ते ह्या ठिकाणी आहेत 1823 करोड, ठीक आहे, म्हणजे मार्च 2024पर्यंत. आणि जर इक्विटीचा जर तुम्ही सॉरी बॉरोईंगचा जर तुम्ही ह्या ठिकाणी विचार केला तर 9 कोटीचे बॉरोईंग्स आहेत, म्हणजे कंपनीची कर्ज आहेत 9 करोड आणि त्याच्या अगेन्स्ट प्रॉफिट आहे 1823 करोड, जी खूप चांगली बाब आहे. कंपनीने खूप चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी अर्न केलेला आहे आणि कर्ज खूप जास्त लिमिटमध्ये ठेवलेले आहेत. रिझर्व्स जे बघा मित्रांनो, 9500 कोटींची रिझर्व्ह कॅश किंवा सरप्लस कंपनीकडे काय आहे सध्या राखून आहे कंपनी. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो जर खाली आपण गेलो तर शेअर होल्डिंग पॅटर्न्स बघा, 76-74% ह्या ठिकाणी काय आहे प्रमोटर होल्डिंग आहे, 9.87% FIS आणि 11% ह्या ठिकाणी पब्लिकचे सॉरी DISची होल्डिंग आहे आणि पब्लिककडे 4% होल्डिंग आहे. म्हणजे फंडामेंटली खूपच जास्त वाईज किंवा खूपच जास्त चांगला असा स्टॉक आहे. आता थोडीशी आपण टेक्निकल्सवर नजर टाकूया. टेक्निकल्सवर मित्रांनो जर आपण नजर टाकली तर Mankind Pharmaमध्ये जर तुम्ही आपण मोठ्या टाईम फ्रेमवर बघितलात, वीकली टाईम फ्रेमवरती, तर ह्या ठिकाणी स्पष्ट तुम्ही बघू शकता स्टॉक कंटिन्युअसली अप ट्रेंडमध्ये आहे. ठीक आहे, हायर हाय बनवत हा स्टॉक काय चाललेला आहे, वर चाललेला आहे. आणि त्यानंतर ही जी काही ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केली, जे काही सपोर्ट झोन होता तो आपण ड्रॉ केला ह्या ठिकाणी. सपोर्ट झोन तुटल्यावर बऱ्याच लोकांना वाटलं की स्टॉकमध्ये आता खूप ह्या ठिकाणी बेकार करेक्शन येऊ शकते, पण असं काही झालं नाही मित्रांनो. स्टॉकने हा जो काही याचा सपोर्ट झोन होता, म्हणजे साधारणतः 2030 हा याचा सपोर्ट झोन होता, त्या सपोर्ट झोनला ह्या ठिकाणी स्टॉकने काय केलं, चांगल्या पद्धतीने रिॲक्ट केलं आणि वर पुन्हा स्टॉक काय झाला, बाउन्स बॅक झालेला आहे. आता वरील साईडला मित्रांनो 2300चे लेवल क्रॉस केल्यानंतर स्टॉक काय करू शकतो, येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला 2500पर्यंतचे लेवल इझिली ह्या ठिकाणी दाखवू शकतो. सो मित्रांनो करंट लेवलवर हा स्टॉक आपण बाय करू शकतो मित्रांनो. लाँग टर्ममध्ये नक्कीच किंवा येत्या काही महिन्यांमध्ये नक्कीच चांगले टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. मोतीलाल ओसवालची ह्या ठिकाणी जी काही टार्गेट त्यांनी दिलेले आहे, मोतीलाल ओसवाल हे जे काही फायनान्शियल मार्केटमध्ये दिग्गज ब्रोकर आहेत, त्यांनी 2650 रुपये ह्याचं काय दिलेलं आहे, टार्गेट दिलेलं आहे.
अगेन मित्रांनो, ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. ही फक्त एक स्टडी आहे, ॲनालिसिस आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करतोय. ही कोणत्याही पद्धतीची बाईंग सेलिंग रिकमेंडेशन नाही आहे. नेक्स्ट अपडेट आहे 197 कम्युनिकेशन्स, म्हणजेच ज्याला आपण PAYTM असं म्हणतो मित्रांनो. तर ह्या ठिकाणी बघू शकता IPO आल्यापासून 1560 रुपये ह्याची IPOची ओपनिंग झाली आणि आता जर तुम्ही बघितलं 432 रुपयाचं प्राईस आहे. 72% करेक्शन ह्या स्टॉकमध्ये आपणाला दिसलेली आहे. एक आपण स्लोगन ऐकलेला होता की PAYTM करो, ठीक आहे. आता मी म्हणेन की PAYTM करो पर PAYTM में इन्व्हेस्ट मत करो, अशी म्हणायची वेळ आता सध्या आलेली आहे. बरेचसेच इन्व्हेस्टर्स ह्यामध्ये आपले पैसे अडकवून ठेवलेले आहेत, त्यांचे पैसे ह्यामध्ये अडकलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आता ह्याच्यामध्ये पुन्हा एक न्यूज अशी आलेली आहे की कंपनी काय करत आहे, कंपनीने काय केलेलं आहे, IRDAला जे काही त्यांनी एक ॲप्लिकेशन दिलेलं होतं जनरल इन्शुरन्स लायसन्ससाठी, त्यांनी काय केलं होतं, ॲप्लिकेशन दिलं होतं की आम्ही आता काय करत आहोत, जनरल इन्शुरन्स ह्या ठिकाणी विकणार नाही आहोत, सो आमचं ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट करा आणि आम्हाला ह्यातून मोकळं करा, ह्या डीलमधून मोकळं करा. सो ह्या ठिकाणी जे आवेदन होतं, जे काही त्यांचं ॲप्लिकेशन होतं ते स्वीकार केलं गेलेलं आहे आणि इथून पुढे ही कंपनी जनरल इन्शुरन्स विकणार नाही. तर त्याचबरोबर काय करणार कंपनी, ICICI Lombard आणि न्यू इंडिया कंपनीबरोबर आणि त्याचबरोबर टाटा AIG बरोबर यांनी काय केलेलं आहे, टायअप केलेलं आहे आणि त्यांचे इतर जे काही इन्शुरन्स प्रोडक्ट आहे ते कंपनी ह्या ठिकाणी विकणार आहे. म्हणजे जनरल इन्शुरन्स न विकता इन्शुरन्सचे जे काही व्हरायटीज आहेत, इतर ज्या व्हरायटीज आहेत त्यासुद्धा कंपनी विकणार आहे. त्याच्यामुळे स्टॉकमध्ये थोडीशी सध्या आपल्याला काय पाहायला मिळत आहे, गेल्या 5 दिवसांमध्ये आणि एका महिन्यामध्ये चांगली तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, जर आपण ह्याच्या फंडामेंटल्सवर नजर टाकली तर फंडामेंटल्स ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ह्या ठिकाणी Paytmमध्ये जर आपण सध्या पाहिलं तर 210 रुपयाची बुक व्हॅल्यू आहे आणि 428 रुपये ह्याचं करंट प्राईस आहे. तर रिझनेबल व्हॅल्यूवर हा स्टॉक आहे असं आपण म्हणू शकतो. पण अजूनसुद्धा हा स्टॉक खूप जास्त महाग आहे, कारण इतर फंडामेंटल्स खूप जास्त स्टॉकचे खराब आहेत. ह्या ठिकाणी बघा, शेअर कॅपिटल कंटिन्युअसली वाढताना दिसतंय. बॉरोईंग्स बघा, 177 करोडचे बॉरोईंग्स आहेत कंपनीवर. आणि त्याचबरोबर जर मित्रांनो खाली तुम्ही पाहिलं आणखीन तर प्रॉफिट जो आहे तो कंपनीचा पूर्ण निगेटिव्ह आहे. ओके, 1422 करोडची कंपनीला काय आहे, लॉस आहे ह्या वर्षामध्ये. ओके, मागील वर्षामध्ये 1700 कोटीचा लॉस, त्याच्यामागे 2396 करोडचा लॉस. म्हणजे जेव्हापासून IPO आलेला आहे तेव्हापासून कंटिन्युअसली कंपनी ह्या ठिकाणी लॉसेसच बेअर करताना आपणाला दिसत आहे, जी खूपच जास्त निगेटिव्ह गोष्ट आहे. आणि लॉसेस पण छोटे नाही आहेत मित्रांनो, हजारो कोटीमध्ये आहेत. ओके, आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रमोटर्स तर ह्यातून खूप पूर्णपणे गायब झालेले आहेत, कारण ह्या कंपनीचे जे फाउंडर होते त्यांनी काय केलेलं आहे, आपला सगळा स्टेक ह्या ठिकाणी ट्रान्सफर केलेला आहे, जेणेकरून आता ते प्रमोटर कंपनीचे राहिलेले नाही आहेत. कंपनीचे प्रमोटर असण्यासाठी कमीत कमी 25% होल्डिंग असणं गरजेचं आहे, पण ह्यांच्याकडे फक्त 19% होल्डिंग राहिल्यामुळे आता ते कंपनीचे प्रमोटर नाही आहेत, कंपनीच्या प्रमोटर्सचे अधिकार त्यांच्याकडे नाही आहेत. आता ही एक फर्मच्या थ्रू ऑपरेट केली जाणारी कंपनी ठरलेली आहे. FIIs आणि DIIsने ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता होल्डिंग वाढवलेली आहे. FIIsकडे 60% होल्डिंग आहे, DIIsकडे 6.85% होल्डिंग आहे आणि ह्या ठिकाणी पब्लिककडे काय आहे 32% होल्डिंग आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, जे शेअर्स आहेत ते ट्रान्सफर केले गेलेले आहेत एका एंटिटीला, एका फर्मला. सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अँटफिन नावाची कोणती तरी फर्म आहे, ठीक आहे, FI firm आहे, त्यांच्याकडे जास्तीत जास्त शेअर्स ह्या ठिकाणी ट्रान्सफर केले गेलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर अशा बऱ्याचशाच फर्म्स आहेत ज्यांनी ह्याचे काय उचललेले आहेत, शेअर्स उचललेले आहेत. त्यामुळे कंपनीमध्ये काय झालेलं आहे मित्रांनो, मेजॉरिटी जो स्टेक आहे तो ह्या एंटिटीजकडे ह्या ठिकाणी गेलेला आहे. ओके, सो करंट लेवलला जर मित्रांनो बघितलं तर Paytmमध्ये काहीसुद्धा ह्या ठिकाणी विशेष दिसत नाही आहे. फक्त एका न्यूजवरती ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं मूर्खपणाचं ठरेल. चार्ट बघून तुम्ही बघू शकता की किती ड्रास्टिक फॉल आहे हा. ओके, किती बेकार फॉल आहे हा. ठीक आहे, ह्याच्यामध्ये म्हणजे पडणाऱ्या चाकूला झेलण्यासारखा हा प्रकार होईल. ओके, त्यामध्ये फक्त आपलेच हात कापले जातील, दुसरं काही होणार नाही आहे. सो मित्रांनो, माझ्या मते खालीसुद्धा खूप चांगला व्हॉल्यूम आहे असंही नाही आहे. अद्यापपर्यंत ह्या स्टॉकमध्ये खूप जास्त व्हॉल्यूम येणं आवश्यक आहे आणि खूप चांगली पॉझिटिव्ह न्यूज येणं आवश्यक आहे. भले कंपनीने इन्शुरन्स विकायला सुरुवात केली असेल, पण इन्शुरन्स विकणं वेगळी गोष्ट आहे आणि त्यातून प्रॉफिट कमवणं ही दुसरी गोष्ट आहे. कंपनी कमीत कमी अजून चांगल्या प्रॉफिटमध्ये एका चांगल्या पॉझिटिव्ह डिजिटमध्ये दिसायला हवी, तेव्हाच ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे काहीतरी ह्या ठिकाणी चान्सेस दिसतील किंवा संधी आपणाला ह्या ठिकाणी चालून येतील. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.